नमस्कार, स्वागत आहे आपले max manthan daily news चॅनलमध्ये. मनन करा, विचार करा आणि सत्य जाणून घ्या. पिंपरी चिंचवड शहरातून एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. नागरिक आता महाराष्ट्र विद्युत वितरण कंपनीच्या कारभारावर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित करत आहेत. काल मे 14 रोजी भर दिवसा भक्ती शक्ती चौकात उड्डाणपुलावर एका विद्युत खांबाला आग लागली आणि या घटनेनंतर नागरिकांचा रोष आता उफाळून आला आहे. शहरातील वेगवेगळ्या भागांमध्ये वारंवार अशा प्रकारच्या विद्युत दुर्घटना घडत असूनही महावितरणचे अधिकारी याकडे पुरेसे लक्ष देत नसल्याचा आरोप नागरिक थेट करत आहेत. आता जून महिना तोंडावर आहे आणि पावसाळ्याचे दिवस सुरू होणार आहेत. त्यामुळे नागरिकांची मागणी आहे की महावितरणच्या अधिकाऱ्यांनी तातडीने लक्ष घालून ज्या ज्या ठिकाणी अपघाताची शक्यता आहे त्या ठिकाणी आवश्यक दुरुस्ती आणि उपाययोजना करावी, अन्यथा पावसाळ्यात गंभीर दुर्घटना होण्याची शक्यता आहे. या संदर्भात अधिक माहिती आणि प्रशासनाची प्रतिक्रिया आम्ही लवकरच आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. बघत रहा max manthan daily news.
Manthan न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. चॅनल आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.